सायकलींचे Pune, दुचाकींचे Pune, रिक्षांचे Pune, हा प्रवास वाहतूक कोंडीचे Pune असा होत गेला. वाहतूक कोंडीने पुणेकर त्रस्त झाले, प्रदूषणही वाढत गेले. या सगळ्यावर एकच उपाय होता, प्रदूषण न करणारी, कार्यक्षम आणि वाहतूक कोंडीत न अडकणारी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था. पुण्यात ती मेट्रोच्या रूपात अवतरली. आज पुण्याच्या मध्यवर्ती भागातून जाणारी आणि पिंपरी चिंचवडलाही जोडणारी मेट्रो सुरू झाली आहे. पण Pune मेट्रोचे एक वैशिष्ट्य सांगायचे झाले तर तिचा सुरू झालेला पहिला टप्पा होता गरवार ते वनाज, जो होता चंद्रकांत दादा पाटील यांच्या kothrud मतदारसंघातलाच. आज Pune मेट्रोला खूपच चांगला प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे प्रदूषण कमी होतंय, पर्यावरणाची हानीही टळतीये. चंद्रकांत दादांचं मनापासून प्रेम असलेलं Pune सर्वार्थानं बहरतंय.